Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
सरपंचाने मागितली 10 लाखांची लाच, 2 लाख घेताना एकाला पकडले रंगेहात. चाळीसगाव तालुक्यातील घटना, दोघांवर गुन्हा दाखल. लाचखोरीची कीड समाजात खोलवर रुजली आहे, त्यामुळे रोज नवनवीन घटना समोर येत आहे. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यात असलेल्या बहाळा रथाच्या ग्रामपंचायतीमध्ये अशीच एक घटना घडली. कुंपणानेच शेत खावे तसे इथे सरपंचानेच लाचेची मागणी केली, तीही थोडीफार नव्हे तर चक्क 10 लाख रुपयांची. कोर्ट कचेऱ्यांचे झमेले टाळायचे असतील तर 1500 चौरस फुटाचा प्लॉट आपल्या नावावर करून द्यावा लागेल असे सरपंच राजेंद्र महादू मोरे याने गावातील एका व्यक्तीला सांगितले. मात्र प्लॉट देण्यास त्या व्यक्तीने नकार दिल्याने 10 लाख रुपयांची लाच मागितली. सरपंच राजेंद्र मोरे, ग्रामपंचायत लिपिक शांताराम बोरसे यांनी केलेल्या लाचेच्या मागणीत तडजोडी अंती 5 लाख रुपये देण्याचे ठरले. त्यातील 2 लाखांचा पहिला हप्ता घेताना सुरेश सोनूर ठेंगे या खासगी व्यक्तीला रंगेहात पकडण्यात आले. तक्रारदाराच्या घरीच ही कारवाई करण्यात आली. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या नाशिक परिक्षेत्राच्या पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली धुळे विभागाचे उपअधीक्षक सचिन साळुंखे, पोलीस निरीक्षक पंकज शिंदे, रुपाली खांडवी तसेच राजन कदम, मुकेश अहिरे, संतोष पावरा, प्रवीण मोरे, रामदास बारेला, प्रवीण पाटील, सुधीर मोरे, जगदीश बडगुजर यांच्या पथकाने ही कारवाई केली. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, धुळे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.